एसीपी चव्हाण उर्फ बाजीराव सिंगम यांचं शाळेच्या वतीनं जोरदार टाळ्यांच्या गजरात हार्दिक हार्दिक स्वागत.
हे उभा केलं, काय काय गुन्हा केला याने?
ए, दंगा करतो बघा.
पायवर कर, पायवरती कर, पायवरती कर, तू पायवरती कर, दोन्ही पायवर. जाऊ दे त्याला, मिशा नाहीत मग सोडतो एवढ्या बस. मिशा आला की त्याला गोळ्यात घालतो अर्धा किलो. किती वेळा आहे तू? किती वेळा आहेस? हा, आणि सर किती वेळा आहेत? किती वेळा आहेस? हा, आणि सर किती वेळा आहेत? कोण आहे मी? बाजीराव सिंगम, I P S अधिकारी. आज तुम्हाला सर्वांना घेऊन जायचं आहे आमच्या सासूच्या लग्नाला. शिक्षण भरपूर झालं माझं, पंधरा वर्ष एका वर्गात. सर बदलले पण वर्ग सोडला नाही. अठरा हेडमास्तर नापास झाले मी, तवा मी पास झालो. डायरेक्ट बाजीराव सिंगम झालो, I P S. तर माझ्या सासूचं लग्न आहे, मेहुणीचं जावळ आहे, इनीचा गोंधळ आहे. आणि देवाला बी चांगलं केलंय, मिठाचं लाडू केलंय. हा, ढेकणाची उसळ आहे आणि चिंबूड लावून चपाती आहे.
खायचा पण.
तेल महाग झाले हो. पोट भरून खायचं बरं का, मागायचं नाही. हात बांधून जेवायचं, चाळणीत पाणी घेऊन प्यायचं. आणि आपला घरचा तवा आहे का, त्यानं तोंड पुसायचं. आणि मला बी काय कमी नाही सर, चाळीस एकर ऊस आहे माझा पत्र्यावर.
चुलीला मोटर लाईन आहे, भिंतीला पाईपलाईन आहे. सगळा ऊस कारखान्याला पाठवलाय, सगळ्यांचा पगार गेला काल. आज मला श्रीदेवीने पाठवलंय. ही वारलेली नव्ह, आमची घरची श्रीदेवी, म्हणून माझी बदली झाली इंडियातनं भारतात. काल मरता मरता वाचलो सर. चाळीस गाड्या माझ्या अंगावरनं गेल्या. नशीब फुलाखाली बसलो म्हणून वाचलो. गाड्यावरून गेला, मी फुलाखाली होतो म्हणून फिरलो म्हणून वाचलो. तर मला ओळखलं मी कोण आहे? बहुरूपी. बहुरूपी म्हणजे अनेक लोकांचं मनोरंजन करणारे बहुरूपी.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.